Hi guys, आज आपण दत्त स्नॅक्स कॉर्नरला जात आहोत. पुणे एक्सप्रेस हायवेला लागूनच पळस्पे फाट्याजवळ हे स्नॅक्स कॉर्नर आहे. हे आहे श्री दत्त स्नॅक्स कॉर्नर. आता आपण इथे येऊन पोचलेलो आहोत. इथे तुम्हाला छान व्हरायटीज ऑफ स्नॅक्स खायला भेटेल. हा आहे express highway, Pune express highway. इथे तुम्हाला ह्यांची मेनू लिस्ट पाहायला भेटेल. इथे फेमस आहे म्हणजे वडापाव, मिसळ, वडा उसळ, साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी, कोथिंबीर वडी, थालीपीठ.